तिथे दाखव. काय बोलते मग, कसं वाटते तुला?
काही बी
काशीद बीचला जाऊन आलीस, दिव्याकडे राहिलीस, परेशकडे जाऊन आलीस, कसं वाटत?
एकदम भारी, खूपच जास्त मज्जा आली. यम्मी खायला भेटलं.
जिन्नू, कुठे चाललोय जिन्नू आपण? जिन्नू हो. या मग. हे प्रीतम जिजूला कोण पण लगे मित्र भेटतंय. आ ओ प्रीतम जिजूला कोण पण लगे मित्र भेटतंय. हा तिकडे. हा, तर आम्ही आता आलेलो आहोत. मांडवाच आहे ना, सारल बीचला. नेक्स्ट मांडवा आहे. काल आम्ही रात्री गेलेलो, आता नको, परत जायचंय. आणि मग बंगल्यावर सगळं बघू. हा, परत येणार नाही लवकर. हो, वारा मस्त आहे आता. कोण भेटल्या प्रीतम जिजूला? काय काय तरी पकिरतात काठ्या घेऊन.
शिपल्याच असतील शिपल्या.
पिशव्या पिशव्या घेऊन आले ब. मस्त नाही आणा बीच बीच सगळा.
काय बघतो नाही शिप्या? शिप्या बघतो ना कालच बोला. जॉनी लिव्हर नाही आवडत.
काय बीच बघून आम्ही आता चाललेलो आहोत. तर गाईज, आम्ही आता चाललेलो आहोत बंगला बघायला आणि खूप दमलेलो आहोत आम्ही ना. आम्ही आलेलो आहोत आता बंगल्यात. काय आहे? चला निघू.
लाव गाडी. राहू दे आपली सावली.
तर गाईज, आम्ही आता आलेलो आहोत बंगल्यावर. जिन्नू, कुठे आलो आपण? कुठे आलो जिन्नू? जिन्नूचं रिॲक्शन करा. चला गपचूप ना, मारीन मोठी व्हायल्यावर. काय बोलते मग, कसं वाटते तुला?
काही बी.
काय?
आता आम्हाला खूप दुःख झाल्यासारखं वाटतं, कारण की आम्ही ऊन खात आलो ना.
अरे आलू चाफ्याचं फुल घेते आता गणपतीला आपले. तर आम्ही आलेलो आहोत बंगल्यात. बघ what ever.
घोरपड होती, घोरपड.
कया घोडपड म्हणजे काय गो?
आया आया होती.
घोडपड म्हणजे काय?
ते पाले असते ती.
ही अशी मगरी सारखी.
बाबा आसनी स्विमिंग पूल पवायचं आहे,
गणपती. पोवायचं आहे ना.
पवायचंय का?
नाही बारका असेल ते.
आमच्यासाठी बरं आहे. मस्त आहे बंगला.
तुमच्या किती?
चल बघूया. यायचं वरती.
किचन आहे.
काय आहे?
किचन.
किचन आहे का?
ते बंदच आहे हल्ली.
नाही, आत्ताच येऊन गेले कस्टमर होते.
अच्छा, येऊन गेले.
आवाज आहे.
मस्त आहे. म्हणजे रिसॉर्ट सारखं आहे का? बघा, भारी आहे. आ मग मस्त आहे रूम वगैरे.
भारी आहे. इथं हे बघ किती भारी बेड.
बारका.
बघू. नाही यो आहे जिन्नू.
पाण्याची बाटल्या बघ.
भारी आहे.
बरं ते याच्या शॅम्पेनच्या.
भिजत हो.
किचन आहे ना इथे. मस्त आहे.
झोपा झोपा.
नाही घेतलं का? छान आहे. तर खूप छान असा बंगला आहे, रिसॉर्ट एकदम मस्त. नाही घातली. तिकडे पण येऊ आता. खूप छान असे रूम आहेत इथे. आणि मी चाललेले आता हॉल बघायला. यांनी तर बघितले. स्विमिंग पूल आहे. नाही हो बघ. पवायचंय तुम्हाला? काय?
ते बेबीला बसव त्याच्यावर.
कशावर?
डग आहे आतमध्ये.
बाबा बापरे. दिदे, जिनू लहान इकडे. मस्त आहे. म्हणजे असा रिसॉर्ट सारखा देता का हे? भारी आहे.
पाण्यात पण नेत असतील. अरे आम्ही बनवू.
व्हिडिओ करते. भारी आहे. माझी बॅग घेते. मस्त आहे एकदम छान असं रिसॉर्ट आहे. चालतंय.
पावडर पाहिजे पावडर.
एकटे एकटेच चाललंय का?
ए, तू कुठं मध्ये? बाबा बघ, चोर बघ.
मी पण, मी पण, मी पण, मी पण. माझा आणशी दाखवा. आ
मला आहे बंडल.
इकडं बघ, इकडं.
इच.
नाही, याच्यात पण आहे.
चला हे चला तर काय आई यातच नाही पावडर शोधते.
<laughs> काय पावडर बिवडर शोधतात, चला आता.
चला.
माझी का बोलत मस्त आहे.
चला दमली सगळी.
तर आम्ही आता निघत आहोत रिसॉर्टवरून आणि चाललेलो आहोत घरी. मे बी आता घरीच जायचं. तुम्ही व्हिडिओ बघा आता यूट्यूबवर, तुम्ही पण आहेत यावेळेस.
व्हिडिओ बघू बघू. हो काय मला टकला नाही, टकला मी पावसाळी टकला बनवला.
हा. जिजू काय त्यांच्या गाडीन बसलं इकडे. हा <laughs> नाही बघत ते. तर काल आम्ही रात्री गेलो होतो मांडव्याला, पण दीदी नव्हती आमच्या सोबत, कारण की रात्र झालेली आणि जिनू छोटी आहे म्हणून. मग आता आम्ही परत चाललेलो आहोत फक्त आणि फक्त दीदीसाठी.
Thank you.
पोर कुठे?
ठीक आहे.
ठीक आहे.
आवाज पण नाही आला ना.
आणि जिजूने आता आमची साथ सोडली आहे, ते दुसरे नवीन मित्र भेटलेले आहेत. मी आलेलो आहोत आता मांडवा जेट्टीवर.
Hello.
Welcome back to my channel. आणि दीदी जिजू बिझी आहेत जिनूमध्ये. मी आणि दिव्या होती सोबत आणि आज दीदी आहे. दिव्या गेली ऑफिसला आणि आम्ही निघालेलोच, पण परेश आम्हाला दाखवत आहे अजून. दमदू काय नाही. कसं वाटतंय मग तुला? दीदीला खूप मज्जा, दीदीने तर खूप जास्त एन्जॉय केला. बघा तिच्या चेहऱ्यावरच दिसतोय.
काय
आम्ही तर नुसतं काम केले.
कुणी तरी काय काम केलं मला तेच समजेना.
मी काल रात्री कुठे वरती चल मग
कंटेनर होतं, कंटेनरला कलर केलं.
वरती जायचंय. तर इथून व्ह्यू छान येईल म्हणून मी तिथे चाललेली आहे वरती. हे सर्व शॉप्स वगैरे आहे तिथे, काल रात्री बंद होता म्हणून.
आणि कुठे गेले ते? कुठे गेले? घेतला मी. वरती काही नव्हता. हा दीदी जिजू कुठे गेले? हे बघ बोटी. अरे तुम्ही इथे कसे? तुम्ही इथे कसे? जेटी मधून आले का?
आम्ही आमच्या दोन पायातून चालत आलो.
<laughs> जेटी मधून आले का तुम्ही?
हो.
दीदी मॅडम कैसे हो आप? घर चलो, मुझे मेरे घर जाना है, मुझे अपने घर जाना है.
चल या प्रीतम सेन सेलिब्रिटी आहे या, चल.
पाण्यात का केलं सरळ
कौन
हा, अजून डोंगर आहे.
एकदम डोंगर येतो.
हे हातीन कुठे
तो मोठा आहे ना अजून पका. अरे तो पका मोठा आहे ना, तेवढाच सरळ.
नन्ना मुन्ना जाई
नन्ना मुन्ना चल जिनूला झे ना तया.
नीचे सिपाही.
कसं वाटतंय अलिबाग ट्रिप कशी झाली?
कंटाळा आला आहे खूप, झोप पण आली आहे.
काय तू तर 12 वाजेपर्यंत झोपली होतीस ना.
केव्हा घरी, केव्हा घरी जातो?
<laughs> यो मी टाकणार आहो.
जा तू, नको टाकू.
मगशी बोलू नको, मी टाकीन.
नाही नाही नाही
1000 रुपये दे मग. <laughs>
नाही
जाने दो.
नाही.
ए जिनू, तुम्हाला जिनू
गरम नसेल ना तरी गरम आहे ना.
बघ जा.
तुला अलिबागला येऊन कसं वाटते जिनू?
बाऊ बाऊ.
जिनू कसं वाटते? इकडे बघ. अरे आया बघा यार, मी व्हिडिओ करताव. जिनू कसं वाटते तुम्हाला अलिबागला येऊन?
मस्त वाटतो ना?
तुझ्या मम्मीला तर असं वाटते.
सर्व
जिनू बघितलंय आणि आम्हाला जायचंय आता कुठे?
घरी.
घरी. घरी दीदीच्या आवई काली वैलू यार. बघ मॅच
हा ना.
मग दीदी तुला.
जा रे तू, नुसती कसं वाटते तुला का फिरायला.
अशीच कीर्ती बघायला राहिली बाराने.
तसंच वाटतंय.
काशीद बीचला जाऊन आलीस, दिव्याकडे राहिलीस, परेशकडे जाऊन आलीस, कसं वाटत?
मस्त वाटलं.
एकदम भारी.
दोन्ही माणसं खूप चांगले भेटले आम्हाला.
जिनू.
वा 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 वा.
तर आम्ही आता पोचलेलो आहोत कर्नाला घाट ना काय आहो
करणार.
हा, आणि खूप मस्त आमचा ट्रिप झाली ना, ट्रिपच ना आमची ट्रिप झाली आणि खूप मजा आली.
मग काय?
दिव्याच्या आईने, त्यांच्या घरातल्या लोकांनी खूप मस्त आमची सर्व व्यवस्था केलेली, सोय केलेली आणि परेशने पण खूप मस्त सोय केलेली, जाम मज्जा आली.
सोय.
कसं वाटते मग तुला काहीतरी कसं वाटलं?
खूप मस्त वाटलं, ते दोन माणसं चांगली होती.
सगळी माणसं खूप चांगली होती, सर्व फॅमिली.
सर्व फॅमिली,
पुढे बोला.
त्यांची पूर्ण फॅमिली. माझी
बोला ना यार तुम्ही जरासा, सगळं मीच बोलताव, जवशी चालू आहे तवशी.
कीर्तीने खूप भारी व्लॉग केला आहे, तुम्ही नक्कीच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
आईचे मेलेल्या वजन बोलशील तर.
बेल आयकन पण दाबा.
तो
लाईक, शेअर, कमेंट.
ओके, मज्जा आली ना?
खूपच जास्त मज्जा आली, यम्मी खायला भेटलं.